संघर्षातून खर तर महाराष्ट्रातल्या अनेक असंख्य आपल्या भागातल्या बेरोजगार युवकांनी लक्ष्मणचा आदर्श घ्यावा असं त्याचं कार्य आहे. खर तर महाराष्ट्रातला, आपल्या जिल्ह्यातला मराठी माणूस उद्योगात मागे राहतो, का तर त्याच्यात आत्मविश्वास नसतो. खर तर लक्ष्मण आत्मविश्वासाने उभा राहिला. खर तर त्याचा माझ्या सर्व युवकांना आव्हान आहे की आपण लक्ष्मणचा आदर्श घ्यावा आणि उद्योगात पदार्पण घ्यावं, लक्ष्मणचं मार्गदर्शन घ्यावं, त्याचं नक्कीच युवकांना सहकार्य असेल. त्यामुळं मी पुन्हा एकदा लक्ष्मण आणि राम यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे वडील माननीय बजरंगजी जगताप आणि त्यांच्या मातोश्री यांनाही मी वंदन करतो की एक कर्तबगार मुलगा आपण आपल्या पोटी जन्म दिला आणि त्यांना मी त्रिवार अभिनंदन करतो, त्रिवार वंदन करतो आणि खरं तर लक्ष्मणाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्याला सांगतो, महाराष्ट्रात कुठेच त्याला कसलीच अडचण येणार नाही. लक्ष्मणच्या पाठीशी हा सुजित ठाकूर, राजाभाऊ राऊत हे खंबीरपणे आम्ही उभे आहोत. खरं तर राजाभाऊंनी एक अपेक्षा व्यक्त केली की मुंबईत शाखा सुरू कर. खर तर मुंबईत शाखा सुरू करण्यासाठी राजाभाऊ असेल, मी असेल, वेळ पडली तर फडणवीस साहेबांकडे शब्द टाकून त्याला जागा वगैरे जे काही लागेल ते पूर्ण सहकार्य आम्ही करू. खर तर राजाभाऊंनी माझ्याबद्दल भाषणाच्या सुरुवातीस सांगितलं, सुजित सिंह ठाकूर मोदी साहेबाबरोबरचे असणारे, अमित शहा बरोबरचे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांबरोबरचे. खरं तर मला आनंद आहे, मी कोणाबरोबर आहे याच्यापेक्षा मी माझ्या मातीतल्या युवकाच्या बरोबर राहण्यास मला अधिक अधिक आनंद आहे. खरं तर राजाभाऊ, तुम्ही जनतेच्या मनातले आमदार आहे. खरं तर जनतेला पश्चाताप आहे. बार्शी हे माझ्या जवळच आहे, मराठवाडा म्हणजे बार्शी वेगळं नाही, परांडा आणि बार्शी. प्रत्येक जण आता पस्तावतोय राजाभाऊ. त्यामुळं जनतेच्या मनातले खरे आमदार राजाभाऊ आपण आहात आणि बार्शीचा जो काही विकास करेल, का तर फडणवीस साहेबांना एक मिस कॉल जरी राजाभाऊचा केला तर राजाभाऊला परत कॉल येतो, बोल राजाभाऊ म्हणजे काय आहे तुझं काम? तर राजाभाऊंना कुठल्याच शब्दाला राजाभाऊच्या फडणवीस साहेब नाकारत नाहीत. राजाभाऊ सांगायचं आणि फडणवीस साहेबांनी लगेच मान्य करायचं. त्यामुळे बार्शी तालुक्याच्या विकासाचा खरा मेरू कोण असेल तर राजाभाऊ राऊत आहेत, हे जाहीरपणे छाती ठोकपणे या ठिकाणी मी सांगतो. त्यामुळे राजाभाऊच्या पाठीशी, पण राजाभाऊ आपली सासरवाडी परांडा तालुक्यातली, मराठवाड्यातली आहे. आजोळ आणि सासरवाडी दोन्ही मराठवाड्यातला आणि परांडा तालुक्यातला आहे. राजाभाऊला माझी विनंती आहे, राजाभाऊ तुमचं लक्ष परांड्यावर सुद्धा थोडं बहुत राहू द्या, सासरवाडीच्या आणि आजोळच्या गावात सुद्धा तुमचं लक्ष राहू द्या. तुमची सिरसाव सासरवाडी आहे, आता तुमची आम्हाला पुढे आवश्यकता लागणार आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे राजाभाऊ, त्यामुळे तुमचं लक्ष आणि इथं सहकार्य आवश्यक आहे आणि ते आपण करतील. मला राजाभाऊचा स्वभाव माहिती आहे, राजाभाऊ शब्दाचा पक्का माणूस आहे.
राजाभाऊ बोलणारा आणि जे बोलेल ते करणारा आणि जे करेल तेच सांगणारा नेतृत्व बार्शी तालुक्यात आपल्या जवळ आहे. त्यामुळे मी राजाभाऊनी खरं तर माझ्याबद्दल खूप काही सांगितलं. राजाभाऊच्या त्या मनाचा मोठेपणा आहे, पण मी नम्रपणे सांगतो, राजाभाऊ मला मोठं म्हणण्यात आनंद नाही, तर मला माणसं मोठी करण्यात आनंद आहे. आपल्या बरोबरची माणसं मोठी झाली पाहिजे, मग आपोआप मी मोठा होईल. त्यामुळे मी नेहमीच माझा पक्षात संघटनेत काम करत असताना सुद्धा तुम्ही माणसं मोठी करता. राजाभाऊ सारखा कर्तृत्ववान एक आमदार, लोकनेता, जनतेच्या मनात हृदयावर राज्य करणारा माणूस खरं तर राजाभाऊला भारतीय जनता पार्टीत आणण्यात माझाच वाटा आहे. राजाभाऊंना मी फडणवीस साहेबाकडे घेऊन गेलो, भेटवलं आणि राजाभाऊंनी माझ्या शब्दाला मान देऊन आणि राजाभाऊला त्यावेळेस विश्वास दिला होता, फडणवीस साहेबांना फक्त एकदा जवळून अनुभव घ्या फडणवीस साहेबांच्या कामाचा. फडणवीस साहेब सुद्धा शब्दाचा पक्का आहे. फडणवीस साहेबांचं राजकारणातलं भांडवल काय असेल तर दिलेला शब्द आणि विश्वास हेच भांडवल आहे. तर या ठिकाणी एक उदाहरण सांगतो तुम्हाला. मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाच्या कोर कमिटीत होतो आणि फडणवीस साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते. 2014ला यांच्यात मुख्यमंत्री झाले होते आणि त्यावेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर होता. महामोर्चे महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात निघायचे. त्यावेळेस विरोधी पक्ष मागणी करायचं की एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवा आणि आरक्षण द्या. त्यावेळेस मी म्हणलं, अधिवेशन बोलवायचं भाऊ म्हणलं, मी त्यांना भाऊ म्हणतो, म्हणलं भाऊ अधिवेशन बोलवायचं आपल्या हातात आहे. हो म्हणले. मग बोलवा ना म्हणले एक दिवसाचं अधिवेशन आणि करा आरक्षणाचा निर्णय. म्हणले सुजित म्हणले मला समाजाला फसवायचं नाही, म्हणले समाजाला फसवायचं नाही, आरक्षण द्यायचं असेल तर तो समाज मागास, सामाजिक दृष्ट्या आणि आर्थिक दृष्ट्या मागास कसा आहे हे सिद्ध करावं लागेल. त्यासाठी गायकवाड आयोग फडणवीस साहेबांनी नेमला आणि गायकवाड आयोग नेमून त्यांनी हायकोर्टात आरक्षण देण्याचा निर्णय फडणवीस साहेबांनी केला आणि ते निर्णय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तोपर्यंत हायकोर्टात ते टिकवण्याचं काम केलं. मात्र दुर्दैवाने फडणवीस साहेब मुख्यमंत्री राहिले नाहीत आणि त्यानंतर त्या सुप्रीम कोर्टात त्याच्याकडे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं नाही, वकिलाशी चर्चा केली नाही. फडणवीस साहेब हायकोर्टात प्रकरण प्रलंबित होतं, केस चालू होती याची, तर त्यावेळेस फडणवीस साहेब त्याचा वकिलांना मिळून चर्चा करायचे. आज फडणवीस साहेब स्वतः एक वकील आहेत, त्याच्यात वकील आहेत, ते म्हणायचे असा मुद्दा मांडा, असं आर्ग्युमेंट करा, असं इथपर्यंत त्याच्यात फडणवीस साहेबांचं लक्ष होतं. म्हणून मराठा समाजाचं आरक्षण फडणवीस साहेबांमुळे.
इथल्या सर्व तरुणांना मी आवाहन करतो की याचा आदर्श घेऊन आपण त्याच्या त्याच्या पावलावर पाऊल पाऊल ठेवून आपणही वेगवेगळ्या व्यवसायात या. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. आणि शासनाच्याही खूप साऱ्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, वेगवेगळ्या विकास महामंडळ असेल, याच्या माध्यमातून बिगर व्याजी कर्जाच्या योजना आहेत, त्याचा लाभ आपण घ्या. त्यासाठी राजाभाऊ असेल, आम्ही असेल, आम्ही आपल्या भागातल्या तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभा उभा आहोत. आणि पुन्हा एकदा आपला अधिक वेळ न घेता या ठिकाणी खरं तर अनेक रील स्टार आज आपल्या भागात आपल्या याच्यात कोणामुळे आले तर या लक्ष्मण भोसलेमुळे या ठिकाणी आले. खरं तर त्या सगळ्यांचंही मी माझ्या तालुक्यातला मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांचंही वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लवकरच मुंबईला शाखा सुरू होईल आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असतील तर हे नक्की होणार आहे. यानंतर राजकीय क्षेत्रातील नेतृत्व बोलल्यानंतर थोडं सोशल मीडियामध्ये काही व्यक्ती आहेत, पण आपण सगळ्यांचं भाषण घेणार नाही कारण वेळ खूप कमी आहे. पण आपलीच प्रतिनिधी म्हणून मी ध्रुवाला विनंती करतो, कृपया आपण समोर यायचंय. एक प्रतिनिधी म्हणून ती आपल्या या ठिकाणी बोलते. ध्रुवासाठी जरा जोरदार.
नमस्कार सर्वांना, कसे आहेत सर्वजण? मी तुमच्या सर्वांची लाडकी दुर्वा अभिजित मुळे. प्रथमतः या हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्यास इथे जमलेले सर्वांना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज मी इथे या उद्घाटनच्या सोहळ्यास उपस्थित आहे. हा माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे, कारण हा दिवस फक्त उद्घाटनाचा नाही, तर लक्ष्मण दादाने नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसावर लिहिलेली विजयाची कहाणी आहे. काही दिवसापूर्वी लक्ष्मण दादाचे हॉटेल पुराच्या पाण्यात वाहून गेले. संकटांनी त्यांची परीक्षा घेतली, तरी सुद्धा लक्ष्मण दादाने हार नाही मानली आणि नव्या उमेदीने हे हॉटेल उभा केले. खरं तर तिरंगा हॉटेल हे फक्त हॉटेल नाही, आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. परिश्रम, चिकाटी आणि स्वप्नांवरचा विश्वास याचं एक जिवंत उदाहरण आहे.
या अशा या प्रेरणादायी क्षणाला लक्ष्मण दादा आणि त्यांच्या कुटुंबांनी मला आमंत्रित केले, हा माझ्यासाठी खूप मोठा सन्मान आहे आणि या दिलेल्या सन्मानाबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते. लक्ष्मण दादा आणि त्यांच्या कुटुंबाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. तुम्हाला मी जाता जाता एक सांगू इच्छिते. मुघलांनी साठी ताजमहल बांधलं. मुघलांनी त्यांच्या बायकांसाठी ताजमहल बांधलं, पण माझ्या राजांनी आईंसाठी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. मी मग कसं लक्ष्मण दादा म्हणाल तसं नाद करते काय, यायलाच लागतंय हॉटेल तिरंगा. धन्यवाद.
चला, हा महाराष्ट्र महासाहेब जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, महासावित्रीचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हे दालन उभं झालं. एकदा तिरंगा हॉटेलच्या भव्य, कारण मंचावर आता तुम्हाला माहिती आहे पुढचं आकर्षण सायली पाटील येणार आहे. राजकीय क्षेत्रातील नेतृत्व आहे. या ठिकाणी भोसले विनंती करतो, त्यांचं स्वागत.